तर खूप छान झालेले वेफर आणि बघू शकता तुम्ही पांढरे शुभ्र आहेत, मस्त एकच नंबर झालेले आहेत आणि असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे. तर इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि मी थोडे मिडियम साईज घेतलेले, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही, असं मिडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. मी अगोदर पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत वेफर्सचे, तर भरपूर मी साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. आज पण साधी आणि सोपीच पद्धत दाखवणार आहे. भरपूर ताईंचे मला फोन येतात की ताई तुमचे जे वेफर असतात ते खूप छान असतात आणि पांढरे शुभ्र असतात, तर तुम्ही असं काय वापरता? तर मी साधी पद्धत तुम्हाला मी अगोदर पण दाखवलेली आणि आजसुद्धा मी पद्धत दाखवणार आहे, पण आज मी त्याच्यात एक वस्तू ॲड करणार आहे. पण ती वस्तू कोणती ॲड करणार ते तुम्हाला अगोदर पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर आता आपण चला करूया सुरुवात. तर मी तर आता बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला छान असे वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी आता पूर्ण बटाटे स्वच्छ करून घेते. तर बघा मी अशा प्रकारे आता पूर्ण बटाट्याची साल आता काढून घेते. तर बघा मी पूर्ण साल काढून घेतले आणि असे पाण्यात टाकले होते. आपण साल काढता काढताच पाण्यात टाकायचे, असं वरती ठेवायचे नाही, कारण वरती जर ठेवले तर थोडे काळपट होतात ते. तर आपण लगेच पाण्यात ठेवायचे ते. आता पाण्यात ठेवल्यानंतर बघा मी लगेच त्याचे वेफर्स तयार करून घेते. इकडे मी किसणी घेतलेली आहे. आता या किसणीच्या साहाय्याने आपल्याला वेफर्स तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे मी आता पूर्ण वेफर्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही खूप छान असे वेफर्स आहेत आणि एकसारखे आहेत, जाड पण नाही आणि बारीक पण नाही आहे. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण वेफर्स तयार करून घेते. तर बघा मी इकडे छान असे पूर्ण वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला 2 पाण्यात छान असे धुवून घ्यायचे आहेत. तर बघा मी इकडे 3 पाणी केलेले आहेत. आता परत या 2 पाण्यात मी टाकणार आहे. आता मी परत दुसऱ्या पाण्यात टाकते.
तर बघू शकता तुम्ही हे किती पाणी खराब निघालेले आहे. आता हे थोडं नॉर्मल निघालेले आहे. आता परत मी इकडे साईडला टाकते अजून. पाण्यात धुवून घेतले, आता तिसऱ्या पाण्यात टाकलेले आहेत. आणि आपल्याला जी एक वस्तू टाकायची आहे तर ती आपल्याला आता ही वस्तू ॲड करायची आहे. तर इथं आता मी तुम्ही म्हणाल तुट्टी टाकाल का तुम्ही, तर तुट्टी वगैरे काही टाकणार नाही मी. तर याच्यात मी एक निंबू घेतलेला आहे आणि अख्खा निंबूचा रस मी आता ह्या पाण्यात टाकणार आहे. निंबू अशी एक वस्तू आहे की ती पूर्ण वस्तू अशी स्वच्छ करते. जसं की आपल्या पोटात जर गॅस वगैरे झाला तर आपण निंबू पितो तर आपलं जसं गॅस कमी होतो पोटात, तसंच आता याच्यातलं सुद्धा काम निंबू करणार आहे. ज्याच्यात जो काळपटपणा असेल तर तो पूर्ण निघेल आणि स्वच्छ होतील वेफर आणि पांढरे शुभ्र होतील. तुम्ही उकळत्या पाण्यात जर टाकलं तरी चालेल, फक्त उकळत्या पाण्यात जर टाकलं तर ते आंबटसर होतील. तर बघा मी आता पूर्ण आता हे आता 1 ते 1.5 तास असा पाण्यात भिजत ठेवणार आहे. आता ह्याच पाण्यात आता आपण 1.5 तासानंतरच बघू आता. तर बघा इकडे मी 1.5 तास पाण्यात असं वेफर्स पाण्यातच राहू दिले होते निंबूच्या पाण्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही पूर्ण असं काळपट पाणी निघाले. आणि इकडचं पण साईडचं पाणी बघा किती पांढरं शुभ्र आहे आणि बघा इकडचं पाणी पूर्ण काळपट झालेलं आहे नॉर्मल असं. तर आता आपल्याला हे सुद्धा वेफर्स काढून इकडच्या पाण्यात टाकायचे आता. आणि मी फक्त दीडच तास ठेवलेलं पाण्यामध्ये, तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवले तरी चालेल निंबूच्या रसमध्ये. आता आपण अगोदर इकडे आता चुलीवर पाणी ठेवू गरम करायला. आणि मी अंदाजे पाणी ठेवलेलं आहे, जेवढे आपले वेफर्स पाण्यात बुडतील असं अंदाजे मी पाणी ठेवलेलं आहे. तर आता मी याच्यात वेफर्स पूर्ण आता काढून घेते. आणि वेफर्स बघा किती छान असे कडक झालेले आहेत मस्त. मी एकाच दिवसात पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवली, एकाच दिवसात तयार करणार आहे मी. पण तुम्हाला जर वेळ नसेल, जॉब काही महिला काही भागात जॉबला जातात, कोणी शेतात जातं, तर त्यांना जर वेळ नसेल तर त्यांनी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले तरी चालेल. आता मी परत दुसऱ्या पाण्यात धुवून घेते.
आता मी चुलीवर पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणीसुद्धा छान असं कडक करून घ्यायचं आहे मस्त. तर बघा इकडे पाणी छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण वेफर्स तयार केले ते वेफर्स आता टाकायचे आहेत. तर त्याच्या अगोदर मी नमक टाकते, म्हणजे मीठ. तर मी 2.5 चम्मच मीठ टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसारच टाका. पाणी जर गरम छान कडक झालं तर वेफर्स पटकन तयार होतात. चम्मचच्या सहाय्याने आता छान असं मिक्स करून घेऊ. आता 3 ते 4 मिनटं पाण्यातच छान असे उकळून घ्यायचे. तर बघा आपले 5 मिनटं पूर्ण झाले आहेत, कारण पाणी छान असं गरम झालेलं होतं आणि मला 5 मिनटं लागलेले आहेत वेफर्स तयार होण्यासाठी. तर छान असे मऊ झालेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही. आणि जास्त मऊ पण नाही करायचे आहेत. नख टोचल्यावर असं अलगद नख गेल्यावर समजून घ्यायचं की आपले वेफर तयार झालेले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत ते. तर इकडे मी चाळणी घेतलेली आहे आणि आता आपल्याला चाळणीत काढून घ्यायची आहे. फक्त 2 मिनटं थंड करून घ्यायचे आणि नंतर उन्हात पसरून घ्यायचे. तर बघा आता इथे मी कापड आथरलेला आहे. त्या कापडावरती आपल्याला वेफर एक एक करून असं पसरून घ्यायचे. अशा प्रकारे आता पूर्ण वेफर मी पसरून घेणार आहे.
तर बघा इकडे मी असं उन्हात ठेवलेले आहेत, आता ते दिवसभरामध्ये छान असे सुकून जातील मस्त. तुम्ही खूप छान असे पांढरे शुभ्र वेफर झालेले आहेत आपले, मस्त तयार झालेले आहेत आणि एका दिवसातच सुकलेले आहेत, कारण ऊन भरपूर पडते आता. तर आता बघा मी इकडे चुलीवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, तेल पण छान असं गरम झालेलं आहे, तरी पण आपण चेक करून बघू तेल गरम आहे की नाही. तर तेल बघा छान असं गरम झालेलं आहे मस्त. तर आता आपण वेफर्स तळून घेऊ आता. खूप छान झालेले आहेत मस्त, पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि तळताना बिलकुल असे लाल वगैरे झालेले नाही आहेत. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर आपले वेफर तयार झालेले आहेत मस्त. तर खूप छान झालेले वेफर आणि बघू शकता तुम्ही पांढरे शुभ्र आहेत मस्त, एकच नंबर झालेले आहेत आणि असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त. तर खूप छान झालेले वेफर मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.